ज्ञान संवर्धनातच मोठे पण मानणाऱ्या सर्व लोकांमध्ये आपला समाज मोडतो हे मान्य केलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये मी स्वतः ती भूमिका केलीये हे आहेच पण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं नेहमी म्हणलं जात सावरकर टिळक चिपळूणकरांचा असं म्हणलं जात नाही पण हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की ज्योतिबा फुल्यांनी किंवा सावित्रीबाईंनी ज्या वेळेला महिलांसाठी जी पहिली शाळा काढायचं ठरवलं तेव्हा भिडे नावाच्या गृहस्थानीच वाडा दिला होता महाराजांचे सगळे शिक्षक ब्राह्मण होते अष्टप्रधारातले चार ब्राह्मण होते त्यांचे दिवाण रघुनाथराव सबनीसई ब्राह्मण होते आणि रामजी सक्पाळाचा मुलगा हुशार आहे त्याला शिकवलं पाहिजे म्हणून त्याला दत्तक घेणाराही आंबवडेकर नावाचा ब्राह्मणच होता ज्याच्यामुळे असं नंतर झालं त्यामुळे हा इतिहास विसरता कामा आहे की आपल्या समाजातल्या लोकांनी इतर सर्व समाजाच्या उत्थानासाठी काम करून एका पातळीवर समाज आणण्याचं काम सगळ्यात जास्त केलेलं के आहे म्हणून मी म्हटलं की हे विस्मृतीत नाही जाता का की आपल्या समाजाने काय केलं आणि कशा पद्धतीने समाजाचा एकूणच उंचावण्यासाठी काम केलेलं आहे मी प्रत्येकाला त्यामुळे सांगेन की हिंदू वृत्तपत्रातली ब्राह्मण या विषयावरची विवेकानंदांची जी मुलाखत आहे ती जरूर प्रत्येकाने एकदा वाचावी म्हणजे आपल्याला कळेल की सेवा भावनेनी काम करण्याचं व्रत जे ब्राह्मण समाजाने सुरुवातीपासून घेतलंय ते कसं पाळलं गेलेलं आहे बाराव्या शतक असेल ज्याचा उल्लेख झाला ज्ञानेश्वर नामदेव असतील आता ज्ञानेश्वर हे वास्तववादी धर्म सुधारक मानले पाहिजेत त्या काळामध्ये नामदेव असतील विस्तारक म्हणून मोठं काम केलेलं दिसत खंडित कार्य उठावदारपणे पुढे नेण्याचं काम संत एकनाथांनी आपल्याला केलेलं दिसत या सर्व संतांचा गौरव करताना त्या संतांनी सुद्धा ब्राह्मणांचा महिमा वर्णन केलेला आहे त्याचे अनेक श्लोक आहेत फक्त मी नाथांचं एकच वाक्य सांगतो कारण सगळ्यांचे श्लोक सांगण्या एवढा वेळ नाही सद्भावो संत चरणी तोची भावो ब्राह्मणी असं एकनाथांनी म्हणलेलं आहे जो भाव संतांच्या प्रती आहे तोच ब्राह्मणांच्या प्रती ठेवावा असं ते म्हणतात संत तुकाराम असतील त्यांनी नाथांचं लोकजागृती आणि समाज सुधारणेचं कार्य आणखीन उत्कटपणे पुढे नेलेलं दिसत व्यवहार धर्म आणि आपल्यातली क्षात्रवृत्ती जागवण्याचं काम ज्यांचा उल्लेख झाला त्या समर्थ रामदासांनी केलेलं दिसत त्यांची तीनच वाक्य त्यांची चतुसूत्री आजही की जी छत्रपतींना त्यांनी सांगितली संभाजी महाराजांना सांगितली ती आपल्यासाठी तितकीच महत्वाची असं म्हणावं असं वाटतं की मुख्य ते हरिकथा निरूपण दुसरे ते राजकारण तिसरे ते सावधपण सकाळा ठाई एवढ्या चार याच्यात त्या चतुस्सूत्रीमध्ये सगळं रामदास स्वामी आपल्याला सांगून जातात असं म्हटलं पाहिजे त्यामुळे समाजाचा फक्त मर्यादित न राहता अखिल ब्राह्मण समाजामध्ये आपण दैवत काय वाटा देऊ शकतोय याचा विचार करण्याची वेळ आता आली असं मला म्हणावं वाटतं अतिशय शोकेस भरलेले असतात अरे वा तुमच्याकडे हे का असं म्हणून काढावं तर त्या पुस्तकाचा प्रिंटिंगचा वास तसाच असतो कारण जेवढं विकलं गेलंय त्याचं निम्मच वाचलं जातं आणि सगळ्यात शेवटचा वास असतो जेवढं वाचलं जातं त्याचं निम्मच कळतं अशा साहित्यिक उतरंडीमध्ये आपल्या समाजाची लोक काही वेगळी भर आपली उंज त्याच्यामध्ये घालतायत हे फार महत्वाचं आहे पण ही तेवढ्यापुरतीच न थांबता हा ओघ ज्याला आपण खऱ्या अर्थाने अग्निहोत्रामध्ये सातत्याने समिधा टाकत राहणं म्हणतो तशा पद्धतीने सातत्याने होत जावा अशी मनापासून इच्छा आहे त्याच कारण असं की जसजशी आक्रमण वेगवेगळ्या विचारांची येत जातात तस तसे आपण आणखी आपल्या समाजापासनं आपल्या विचारांपासनं आपल्या संस्कृतीपासनं दुरावतो मधल्या वीस पंचवीस वर्षात पश्चिमेच्या विचारांच्या आक्रमणातन किती बदल झाले आपल्या संस्कृतीत हे आपल्या लक्षात आलेलं आहे म्हणजे कोणावरती टीका म्हणून नाही पण आपल्याकडे कधी केक कापण्याची पद्धत नव्हती मग अशी मी बोलताना पटकन म्हणलं पुढच्या वेळा हा बदल तुम्ही करायला हरकत नाही असं माझं मत दिव्यानी दिवा प्रज्वलित करायचा अशी आपल्याकडे करा प्रथा आहे म्हणून मी मेणबत्ती हातात घेतली नाही की मी काडेपेटीने पेटवीन पण मेणबत्ती ही आमची संस्कृती नाही तेलाच्या दिव्यांनीच पुढच्या वेळी एक निरंजन ठेवा आणि त्यातनं पेटवा मी बहुतेक ठिकाणी हा आग्रह करतो की हे केलं पाहिजे आपल्याकडे वाढदिवस साजरा करताना ओवाळलं जातं तिलक लावला जातो तलवारीने केक कापण्याची पद्धत आपल्याकडे नाही <laughs> हे मुद्दाम सांगितलं कारण तसे व्हिडिओ फिरतात सध्या <laughs> त्यामुळे आपली संस्कृती एकीकडे जपायची आणि दुसरीकडे आधुनिकतेला गवसणी घालायची हाच विषय ब्राह्मणांकडनं पूर्वीपासून झाला आणि तो इथून पुढेही चालू राहिला पाहिजे त्यामुळे संस्कृतीची पाळ घट्ट ठेवत भविष्याचा वेध घेत काम करत राहणं हे फार महत्वाचं आहे आणि ते समाजाकडनं चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं त्याची चिन्ह या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपल्यापर्यंत दिसतील मी निश्चित असं सांगेन की ही तिन्ही पुस्तक जी आज प्रकाशित झाली आहेत सुद्धा इतर त्यांनी सांगितलं की कोणतरी लिहितात त्याही विषयी अर्थात वर्तमानपत्रात लिहिणारे जसे संजयचे वडील होते तशी पुण्यात एक वेगळी प्रथा पडे बर का वाचकांच्या पत्र व्यवहार नावाचा एक कॉलम यायचा त्याच्यात लिहिणारी काही माणसं होती तुझे बाबा लिहायचे पण दुसरे एक जे गृहस्थ होते नाही तेही होते पण एक गृहस्थ फार मोठे होते ते गृहस्थ डायरेक्ट असं पत्र द्यायचे क्लिंटन तुमचे डोके ठिकाणावर आहे का आता क्लिंटन कुठे वाचायला जाणार हे सकाळमधलं छोटस काहीतरी असेही लोक होते पण तरीही लिखाणाची आवड कमी होत नव्हती त्यांची काही ना काहीतरी त्यांना मांडावंस वाटत होत आजचा काळ हा युट्यूब रील्स आणि सगळ्या याचा आहे त्यामुळे लिखाणापेक्षा बोलण्यावरतीच लोक जास्त भर देतात पण रामदासांनी म्हणलंय त्याप्रमाणे दिसा माझी काहीतरी लिहावे रोज बरे वाचीच जावे ही फार महत्वाची गोष्ट आहे असं म्हणावंस वाटतं आणि ती आपल्या समाजातले जे जे लोक करतात म्हणून आज या साहित्य संमेलनात उपस्थित आहेत ते हीच प्रेरणा समाजातल्या आणखी इतर लोकांपर्यंत पोहोचवतील आणि त्यातून हे साहित्य संमेलन एका वेगळ्या उंचीवरती जाईल पुढच्या काळामध्ये साहित्य संमेलनाला स्टेजवरची गर्दी साहित्यिक कवी यांच्या मांदिळीने जास्त गाजेल एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो साहित्य संमेलन साहित्य हे समाज मनाचा आरसा असतो असं नेहमीच म्हटलं जात हे जे साहित्य संमेलन आहे हे एका सुवर्ण ना कारागिरी नाही त्याच्या गो गोमंतक जो गोव्याचे होते त्यांच्या मनामध्ये आलं की अशा प्रकारचे आपलं साहित्य संमेलन का होऊ नये आणि त्यामुळे जशा प्रकारचा ठराव त्यांनी मांडला आणि ते जे साहित्य बेडे जे सुवर्ण कार्यगर आहेत त्यांचं नाव ज्ञानेश्वर कोलवेकर आणि त्यानंतर दैवेंद्य साहित्य संमेलन अखंडितपणे हे दहावं दैवेंद्य साहित्य संमेलन या विदेच्या माहेरगिरी संपन्न होत आहे पण ही ताकद प्रत्येकामध्ये असते असं नाही पण एक गोष्ट नक्की सांगू शकतो कि जसं ज्ञानेश्वरांनी वयाच्या चौदाव्या वर्षी मला वाटतं ज्ञानेश्वरी लिहिली तुकोबांनी तुकोबांची गाथा लिहिली साहित्य हा इतका गहन आणि गाढा विषय आहे की आपल्याला असं वाटतं की बाबा साहित्य म्हणजे काहीतरी गंभीर आहे साहित्य म्हणजे आपल्याला जमेल की नाही साहित्य म्हणजे काय अहो साध्या तुम्ही चार ओळी लिहिल्या तिथपासून साहित्य सुरू होत साहित्य म्हणजे काही म्हणजे बागुलभोवा आपण जे करतो साहित्याचा असं बागुलभोवा कोणीही करू नका मला वाटतं की आपण जेव्हा मनस्वी एखादी गोष्ट कृतीमध्ये आणायचा प्रयत्न करतो आणि मनस्वी बोलतो किंवा मनस्वी वागतो का ती व्यक्ती कुठलंही साहित्य निर्माण करू शकते असं मला विश्वास वाटतो साहित्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा असतात की काही धार्मिक असत काही आध्यात्मिक असत काही मनोरंजनासाठी असत काही गंभीर असत काही छोट्या छोट्या कथा असतात काव्य असत म्हणजे इतक्या प्रकार आहेत साहित्यामध्ये की आपण एखाद्या आता पुण्यामध्ये तर का साहित्याची नुसती धमाल चालू आहे म्हणजे भव्य पुस्तक प्रदर्शन चालू आहे साहित्य संमेलन आज राज्य सरकार आणि मला वाटतं कर्मचाऱ्यांचा त्याच्या बन त्याच्या प्रमुख पदी बने क्रिस्टी बाळकी त्यांचं आज निवड झाली एक भव्य दिव्य उत्तुंग व्यक्तिमत्व आहे त्या कोण आहे मुरके साहेबांनी सांगितलं आहे पण एवढं सांगतो त्यांचं जेव्हा नाव आम्ही डिस्कस केलं मी पहिला मनुष्य होतो येस आम्हाला क्रिस्टी ताई पाहिजे आणि पहिली महिला समीर अध्यक्ष या लास्ट शंभर वर्ष झाली आहे त्यांनी म्हटलं की दोन रत्नाशन कर मी काय महागवर्शन करणार तुम्हाला सेगांना एक विजय ग्रंथ आहे म्हणजे शेगावच्या गजानन महाराजांची पोथी आहे त्यात लिहिला सेप किडा छोटासा किडा असो सेप किडा ना हिमालयाला देवी वेढा असं एक वाक्य आहे आम्हाला बघू की बाबा तर असं ह्या मोठ्या हिमालयाला मी काय वेडा देणार आहे आणि ही मोठी मंडळी जी बसली आहे किंवा सर्वांवर जी मोठी साहित्यिक मंडळी बनली आहे ही बाप मंडळी आहे संत मंडळी आहे त्यांच्यासोबत मी छोटासा भटजी पण नाही आहे ते म्हणतात ना ज्ञानबा तुकाराम तिथे भज्जीचं काय काम की तुम्ही सर्व ज्ञानबा तुकाराम आहे तुम्ही सर्व शब्दाचे जादूगार आहेत वाक्याचे शिल्पकार आहे समाजाची दिशाकार आहे आणि सरस्वतीचा आविष्कार आहे आणि आम्ही डॉक्टर निर्विकार आहो निर्विकार आहो निर्विकार आहे एकदा कापेशन गेला किंवा किंवा जगला मग आम्ही फक्त बिलाची गुणाकार आहे भागाकार आहे बाकी काही नाही आणि हे लोक भाग